नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या एक नवीन यूट्यूब चॅनलवर. तर आज मी मेथीचे लाडू बनवलेले आहेत, हे तुमच्यासमोर आणलेले आहे रेसिपी. त्याच्यात सगळ्यात आधी एक चम्मच तुपामध्ये सगळे ड्रायफ्रूट भाजून ते काढून नंतर मखाने भाजून ते पण दळून घेतलेले आहेत आणि ड्रायफ्रूट पण जाडसर दळून घेतलेले आहेत. नंतर थोडंसं तूप टाकून परत डिंक परतून घेतलेलं आहे मस्तपैकी फुलेपर्यंत, ते पण काढून ते पण असं चुरून घेतलेलं आहे. तुम्ही दळू पण शकता, चुरू पण शकतात. नंतर थोडंसं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे तुपामध्ये, ते मस्त असं भाजून घेतलेलं आहे. ते भाजून झाल्यावर तीन वाट्या अशा गुळाच्या भरून घेतलेल्या आहेत आणि ते सगळं काही मिश्रण खो मी आधी खोबरं आणि खारीक पण द दळून ठेवलेलं होतं आणि ते सगळे काही ड्रायफ्रूट मखानाचं हे टाकून मिश्रण टाकून भाजलेलं पीठ टाकून डिंक टाकून मिक्स करून घेतले आणि रात्रभर भिजत ठेवलेल्या मेथ्या तेही सुद्धा मिक्स केले आहेत. आणि नंतर तुपामध्ये थोडंसं तूप टाकून त्याच्यात गूळ टाकून छान असं पाक तयार करून घेतलेला आहे. घट्ट पाक नाही, फक्त वितळून घेतलेला आहे गुळाला. नंतर ते मिश्रणामध्ये टाकून ते मिक्स करून छान असे लाडू तयार करून घ्यायचे आहेत. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.